नमस्कार मित्रांनो, मी समालोचक विनेश सीताराम साळवी तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे, सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलो आहे या क्रीडानगरीमध्ये, आपण दाखल झालो कोल्हापूरच्या क्रीडानगरीमध्ये आणि आजचा या स्पर्धेचा अंतिम दिवस आपण पाहतोय. हॉस्पिटल प्रीमियर लीग गेल्या 13 वर्षाचा हा प्रवास आणि या प्रवासाबद्दल आजचा हा पहिला सेमीफायनलचा सामना तुमच्यासमोर आपल्याला लढताना पाहायला मिळतोय. तर जाऊया आपण मॅचच्या दिशेने. आपण पाहतोय, हे बघू शकता तुम्ही ग्राउंडवरती आजच्या ह्या सेमीफायनलच्या सज्ज झालेल्या दोन टीम खूप लढतीच्या नंतर ह्या मेहनत करून या दोन टीम आपल्या इकडे पाहायला मिळत आहेत. तर जाऊया आपण आपला मॅचच्या दिशेने. आपण पाहतोय या दोन टीममध्ये नाणेफेक होताना पाहायला मिळते. सध्याचं दोन टीम आपल्याला पाहायला मिळत आहेत. खूप खडतर प्रवास करून या दोन टीम आता प्रथमच सेमीफायनलमध्ये आपल्याला लढताना पाहायला मिळतील. एका बाजूला पाहिलं तर सिद्धगिरी संघ, दुसऱ्या बाजूला पाहिलं तर तुलिप संघ, असे दोन लढाद्य संघ आपल्याला सेमीफायनलमध्ये लढताना पाहायला मिळतील. थोड्याच वेळात या स्पर्धेला आपण देखील सेमीफायनलला सुरुवात करतोय. आपण पाहतोय शास्त्रीनगरच्या क्रीडानगरीमध्ये दाखल झाले आहेत. कोणता संघ बाजी मारणार प्रेक्षकांना उत्सुकता जरूर लागली आहे. त्याचबरोबर हॉस्पिटलच्या सर्व खेळाडूंना, स्टाफला देखील उत्सुकता लागले. कोणता संघ ट्रॉफी घेऊन हॉस्पिटलमध्ये पोचणार याची उत्सुकता जरूर लागली. थोड्याच वेळात जाऊ नका कुठं, पाहत राहा. कुठून यायलाच लागतंय, कोल्हापुरातून.
Best of luck all teams आणि वेल प्ले.
तर नक्कीच काय आपण आता पोचलोय या क्रीडानगरीमध्ये आणि सिद्धिगिरीचे आपल्याला या ठिकाणी खेळाडू पाहायला मिळतील. कुमार सर, काय सांगाल या स्पर्धेबद्दल आणि या नियोजनाबद्दल?
खूप चांगलं असं नियोजन केलं आहे सनराईज हॉस्पिटलने. मी त्यांचे आभार मानतो की एवढे मोठे सामने त्यांनी भरवले आहेत आणि त्याचबरोबर ग्राउंड सपोर्ट टीम, त्यासोबत सगळ्या हॉस्पिटलचे क्रिकेट स्पर्धक आहेत, त्यांनी चांगलं असं उत्कृष्ट कामगिरी केली आहे आणि या खडतर प्रवासामध्ये आम्ही इथंपर्यंत पोहोचलेलो आहे. त्यामुळे सगळ्याच टीमचे आणि खास करून मला वाटते माझ्या टीमचे पण मी आभार मानायला पाहिजेत, मला इथंपर्यंत पोहोचवलं. Thank you so मच आणि आम्ही अशीच खेळी करत राहू.
आणि आणि नक्कीच आपण जर पाहिलं तर सर्व हॉस्पिटल सांभाळून, सर्व पेशंट सांभाळून आज डॉक्टर आपल्याला मोठे सिनियर देखील या खेळाडू प्रवासांमध्ये खेळायला पाहिजे आणि मिळत आहेत देखील. काय सांगाल त्याच्याबद्दल, म्हणजे कसा प्रवास राहिला आहे? सातत्याने जर पाहिलं तर 4 षटक कंपल्सरी डॉक्टर जे असतील त्यांना टाकणं फेकणं गरजेचंच आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच सर, कारण का आम्ही वर्षभर ह्या पेशंट आणि डॉक्टर आणि ह्या प्रवासामध्ये असतो आणि हे आयोजकांनी आमच्यासाठी हे बनवलं, ह्यासाठी मी त्यांचे पहिला मनपूर्वक आभार मानतो. कारण का आम्हाला वाटते की बाबा आम्हीसुद्धा ह्या गोष्टी ॲक्टिव्हिटी कराव्यात आणि काय होतं आहे, आम्ही वर्षभर ह्या हॉस्पिटल, हे पेशंट आणि सगळं बघत असतोय आणि कुठंतरी आम्हाला खेळायचं संधी मिळत्या आणि ह्या संधीचं सोनं ह्या माध्यमातून त्यांनी करून दिलं.
नक्कीच. आणि क्रिकेट म्हटलं की तुम्हा आम्हाला वेळ लावणारा हा खेळच आहे, कारण नोकरी, धंदा, शिक्षण, प्रपंच सांभाळून आज क्रिकेटसाठी एकत्र येत आहेत, हे नक्कीच सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
नक्कीच नक्की. आणि अजून एक तुम्हाला चांगली गोष्ट सांगायची आहे, या आतमध्ये सर, हा प्लेअर जो आहे राजू आहे, सगळं धडपडतोय प्लेअर आणि मला ह्याच्यासाठी thank you बोलायचं आहे.
हे
सगळ्या टीमना तयार करण्याचं एकमेव श्रेय ह्याला राजूला दिले जाते आणि मी मित्र राजूचं thank you मानतो, कारण हे सगळं जे बघतोय अरेंजमेंट हे राजू एकट्याने केलं आहे.
नक्कीच
मला असं म्हणायचं नाही, पण ह्या एकटा पोरगा आहे तो धडपडतोय, त्याचं पण thank you म्हणतो मी आणि सगळ्या आयोजकांचं धन्यवाद.
नक्कीच आपण बघू शकता. आणि नक्कीच thank you sir, पुढील वाटचालीसाठी देखील शुभेच्छा, धन्यवाद.
Thank you, thank you so much.
तर जाऊया आपण आजच्या या स्पर्धेला. आपण आजचा हा पहिला सेमीफायनलचा सामना आत्ताच बघितलेत, कुणाल सरनी सांगितलं, कारण त्यांच्या देखील माहिती आहे खूप पेशंट असतात. कोरोनाच्या काळामध्ये ज्यांना आपल्याला घरी पण जाता आलं नाही, परंतु या डॉक्टर लोकांनी आपल्याला प्रत्येक घराघरात आपल्याला पोचवण्याचं काम केलं. प्रत्येक घरात एक विठ्ठलासारखं रूप देऊन आपल्या प्रत्येक घरात जाऊन मेडिसिन देण्याचं काम केलं या डॉक्टर लोकांनी. आणि आज त्यांच्यासाठी जी टुर्नामेंट गेले, कित्येक 13 वर्षाचा हा प्रवास आणि 13 वर्षाचा प्रवासानंतर आज या शास्त्रीनगरच्या क्रीडानगरीमध्ये ही दबदबलेली स्पर्धा आपण पाहतोय. 2025 या स्पर्धेचा आजचा हा अंतिम दिवस आणि अंतिम दिवसातील आता होणारा चालू सामना पाहायला मिळेल, सेमीफायनलचा सामना. यातून संघ जिंकेल तो प्रथम जाणारा फायनलमध्ये संघ असेल. तर नक्कीच पाहत राहा, पुढील आपण व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहूया. धन्यवाद.